गेल्या चार दिवसांपासून माजी आमदार प्रशांत परिचारक कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार याची प्रचंड उत्सुकता पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात होती. ती उत्सुकता संपवत माजी आमदार परिचारक यांनी आगामी विधानसभेची निवडणूक पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून लढवण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. तसेच मला माढ्यात पाठवून पंढरपुरातील विरोधकांची वाट सोपी करायची का, असा सवालही त्यांनी पत्रकारांना केला. त्यामुळे भाजपकडून नेमके कोण लढणार आणि ऐनवेळी परिचारक तुतारी हाती घेणार की अपक्ष लढणार याकडे आता पंढरपूरवासियांचे लक्ष असणार आहे. पांडुरंग परिवाराच्या बैठकीत माढ्यातून उमेश परिचारक यांनी तर पंढरपूरमधून प्रशांत परिचारक यांनी विधानसभेची निवडणूक लढवावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली होती. त्यामुळे प्रशांत परिचारक किंवा उमेश परिचारक माढ्यातून निवडणूक लढवणार अशी चर्चा चार दिवसांपासून पंढरपूर आणि माढा मतदारसंघात रंगली होती. त्यावर प्रशांत परिचारक यांनी आज पडदा टाकला. पांडुरंग सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा वाखरी, तालुका पंढरपूर येथील प्रशासकीय कार्यालयासमोर आज गुरुवारी तारीख सव्वीस सप्टेंबर झाली. त्या सभेनंतर माध्यमांशी बोलताना प्रशांत परिचारक यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचे स्पष्ट संकेत दिले. माढ्यातून प्रशांत परिचारक किंवा उमेश परिचारक निवडणूक लढवणार या सध्या सुरू असलेल्या चर्चेबाबत विचारले असता माजी आमदार परिचारक म्हणाले, मला माढ्यात पाठवून पंढरपूरमधील माझ्या विरोधकांची वाट सोपी करायची आहे काय तुम्हाला? ऐनवेळी माढ्यातून लढणे शक्य नाही असे सांगून माढ्यातून निवडणूक लढवण्याच्या चर्चेला पूर्णविराम दिला. दुसरीकडे घरातील सगळ्यांनी जर राजकारण केले तर व्यवसाय उद्योग कोणी करायचे, बघू अजून वेळ आहे, योग्य वेळी निर्णय घेऊ असे उमेश परिचारक यांच्या माढ्यातून निवडणूक लढवण्यासंदर्भात सुरू असलेल्या चर्चेवर उत्तर दिले. त्यामुळे परिचारक यांच्या घरातून एकच व्यक्ती निवडणूक लढवणार हे आता स्पष्ट झाले आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक हे सध्या भारतीय जनता पक्षात आहेत. पंढरपूरमधून सध्या भाजपचे समाधान आवताडे आमदार आहेत. त्यामुळे भाजपची उमेदवारी कोणाला मिळते याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. भाजपकडून संधी न मिळाल्यास मोहिते पाटील यांच्याप्रमाणे प्रशांत परिचारक ऐनवेळी तुतारी हाती घेणार की अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार याकडे राजकीय निरीक्षकांचे लक्ष आहे.